संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे गेल्या अनेक महिन्यांपासून हे जे काम आहे मोठ्या जोमाने सुरू होते. अनेक महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हे फॉर्म भरले होते. हजारो लाखो महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये हे रक्षाबंधन पूर्वीच प्राप्त झाल्याने अनेक महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. अनेक महिलांना ही जे तीन हजार रुपये प्राप्त झाल्याने या वर्षीची जे रक्षाबंधन आहे मोठ्या उत्साहाने साजरी केलेली आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. सांगा.
नमस्कार, मी श्रीमती मंगला आनंदराव गुडदे, वाठोडा शुक्लेश्वर आनंद नगरमधून. यावर्षी शासनाने जी बहीण लाडकी योजना सुरू केलेली आहे ती खूपच उपयोगी आहे. आणि रक्षाबंधनच्या अगोदर जे काही तीन हजार रुपये आलेले आहेत सर्व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना, त्यामुळे या बहिणींना खूप आधार झालेला आहे. कारण की रक्षाबंधनच्या पूर्वीच ते तीन हजार प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे यावर्षीची रक्षाबंधन सर्व लाडक्या बहिणींनी खूप उत्साहात साजरी केली आणि जो काही शिल्लकचा पैसा आहे तो सर्व बहिणी त्यांच्या मुलांच्या शिक्षणाकरता आणि ज्या काही घरगुती गरजा असतील याकरता वापरतील. आणि महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीच्या वतीने मी देवेंद्र फडणवीस साहेब यांना एवढीच विनंती करते की या लाडक्या बहिणीसाठी ही योजना सतत अशीच रा राबल्या गेली पाहिजे. आणि आमची अशी विनंती आहे की ही योजना जी राबवल्या गेलेली आहे ही ज्या गरजू महिला आहात यांच्यापर्यंत सुद्धा पोचलेली आहे. ज्या काही गरजू महिला आहात ह्या तर खूपच उत्साहात आणि आनंदात दिस आहेत, कारण का त्यांना जी रक्कम प्राप्त झाली त्या रकमेमुळे त्यांना त्यांचा आनंद गगनात मावेनासा असा झालेला आहे. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माझी विनंती की त्यांनी अस अशीच आम्हाला महाराष्ट्रातील बहिणींना जर साथ दिली तर आम्ही त्यांना आवश्यक मदतीचा हात देऊ. आणि आणि जे काही रक्कम आम्हाला दर महिन्याला प्राप्त होईल ही आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि आमच्या जे काही घरगुती गरजा त्यांच्यासाठी वापरू. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मी महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीच्या वतीने आभार मानते. धन्यवाद.